नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदारांचे बॅनर फाडून सामाजिक एकतेला तडा घालण्याचे काही षंढांचे प्रयत्न. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात माननीय खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेबांचे बॅनर अज्ञात इसमाकडून फाडण्यात आले. शहरातील शांतता व सुव्यवस्थेला तडा घालण्यासाठी काही षंढ व गाव गुंडांनी हे घाणेरडे कृत्य केले असावे असे गावकऱ्यांचे मत आहे. माननीय खासदार साहेब विजयी झाल्यानंतर जनतेचे आभार मानण्यासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवरील देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व खासदार साहेबांचे फोटो फाडण्यात आले. सदरील घटना शहरातील मदिना चौक या ठिकाणी घडली असून त्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीकडून भव्य मोर्चा काढण्यात आला. अज्ञात आरोपीचा शोध घेऊन लवकरात लवकर शासन घडवावा, अन्यथा यापेक्षा दुपटीने मोर्चा काढण्यात येईल असे मोर्चासाठी आलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितले. भारतीय जनता पार्टीचे मोखाडा तालुका अध्यक्ष संतोष स्थे, भाजपा ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र भोईर, विठ्ठल पाटील, मिलिंद स्ले, जयराम निसाळ, नरेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वात निषेध मोर्चा काढण्यात आले व आंदोलन करण्यात आले. झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. तसेच या प्रकरणी मोखाडा पोलीस चौकीत गुन्हा नोंद करण्यात आला असून सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून लवकरात लवकर आरोपीला अटक करण्यात येईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी दिले. मोखाडा वार्ताहर अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की जय, भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम. अटक करा, अटक करा.